दोन महिन्यापूर्वी, तीन चार महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणीबरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर आम्ही चालवलं, स्पेशल वकील दिले, एव्हिडन्स दिले, पोलिसांनी सगळं जे मेहनत केली आणि त्या आरोपीला दोन महिन्या केसमध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली.
खोटं बोलावं आणि कसं खोटं बोलावं हेच तर महाराष्ट्राला लांछन आहे ना. खोटारड्यांचा महाराष्ट्र, भ्रष्टाचारांचा महाराष्ट्र, दुराचारांचा महाराष्ट्र असं हे सरकार आहे. आणि त्या सरकारचा मुखिया इतकं धादांत खोटं बोलतो. महाराष्ट्रातील जनतेने आता तरी समजावं बरं, लाडकी बहीण, कुठल्या बहिणीवर बलात्कार झाला आणि कुठल्या बहिणीच्या बाबतीत तुम्ही दोन महिन्यात त्याला फाशी दिलत, हे जरा महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या किंबहुना देशाच्या जनतेला कळू द्या की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री किती खोटारडा आहे ते. म्हणून हे जे ह्याचा संतापजनक सगळ्या गोष्टी आहेत बघा, जे काय घडतंय ना ते इतकं वाईट आहे, त्याला राजकारणाचा रंग दिला नाही पाहिजे. कारण हा संबंध स्वा-, म्हणजे आमच्या महिलांच्या जीवनावर आलेला आघात आहे. तो तिच्यावर जेव्हा येतो तेव्हा कुटुंबावर येतो, लक्षात ठेवा. ती कोणी असेल स्त्री, ती आपली मुलगी आहे, बहीण आहे, पत्नी आहे, आई आहे, मावशी आहे, त्या सगळी ही नाती आहेत, ती नातीच विसरली गेली जात आहेत आता. आणि ज्या पद्धतीनं उभ्या महाराष्ट्रात, खास करून महाराष्ट्रात, देशात सुद्धा जे सुरू आहे ते पाहिल्यानंतर अतिशय मन विदीर्ण होतं. म्हणजे शब्दापलीकडचं आहे ते सगळं. तीन वर्षाच्या मुलीवर जेव्हा बलात्कार होतो तेव्हा कुठली विकृती म्हणजे कळतच नाही, विकृती शब्द सुद्धा त्याला परिपूर्ण आहे का? इतकी विकृती समाजात जात असेल आणि ती निर्भय असेल जसा समाज की असं केलं तर आमचं कोण वाकडं करतं, हा हे जे ह्या सरकारने दाखवून दिलेलं आहे. म्हणजे सातत्यानं कुठलाही गुन्हा करा पण तो जर आमचा असेल तर त्याला शासन होणार नाही, हे जे त्यांनी असं अधोरेखित करून ठेवलंय त्यामुळे धारिष्ट्य अधिक वाढले असं मला वाटतं.